श्री जगद्गुरू तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सोहळा प्रित्यर्थ अखंड हरिनाम सप्ताह व संगीतगाथा पारायण सोहळा पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सासवड येथे सुरू आहे. यासाठी साक्री तालुक्यातून 15 ते 20 हजार पुरणपोळी पाठविल्या जात आहेत. यात वर्धा येथून बुधवारी 1,500 पुरणपोळ्या भाविकांमार्फत रवाना करण्यात आल्या. यावेळी भाविक भक्तांमध्ये मोठा उत्साह दिसत होता.
आमच्या गावाला सासवडहून ही पत्रिका आली होती. त्याच्या निमित्ताने आम्ही हे पुरणपोळ्या इथे पाठवायचं ध्येय केलं. तर आजपर्यंत काही 1500 पुरणपोळ्या आम्ही पाठवल्या आहेत.
महिला मंडळाने तयार करून दिले.
मंडळानं सांगितलं व 1000-1500 पुरणपोळ्या तयार करून आम्ही सासवड येथे मांडे भोजन म्हणून पाठवत आहेत.